संकल्प असावेत नवे तुमचे, मिळोत त्यांना नव्या दिशा. प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हावे याच वाढदिवसाच्या शुभेच्छा. मनसे नेते दिलीप बापू धोत्रे आपणास उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक Maharashtra नवनिर्माण सेना, सोलापूर जिल्हा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मराठा नेते मनोज जरांगे पाटील ज्या लिफ्टमध्ये होते त्या लिफ्टचा अपघात झाला. लिफ्ट जमिनीवर धाडकन कोसळली. मनोज जरांगे लिफ्टमध्ये असताना ती लिफ्ट थेट जमिनीवर कोसळली. या अपघातातून मनोज जरांगे सुखरूप वाचले. जरांगे बीडमध्ये एका रुग्णालयात गेले होते. ते लिफ्टमधून जात असताना पहिल्या मजल्यावरून लिफ्ट थेट जमिनीवर कोसळली. यावेळी लिफ्टमध्ये मनोज जरांगे यांच्यासोबत त्यांचे निवडक सहकारी होते. लिफ्टचा दरवाजा तोडून मनोज जरांगे पाटील यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांना बाहेर काढण्यात आलं. राज्य शासनानं मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबत निर्णय घेतलाय. या निर्णयाला आव्हान मिळाल्यामुळे सध्या हा विषय न्यायालयात आहे. न्यायालयीन सुनावणी सुरू असली तरी मनोज जरांगे हे मराठा आरक्षणासाठी सातत्यानं उपोषण करतात.
वजन झालं का? काय झालं का? उघड खाली. नाही, खाली आलाय ते आपण उघड.
त्यामुळे त्यांची तब्येत सारखी बिघडत असते.
बाहेर घेऊ आपण. आपण बाहेर घेऊ फक्त
या परिस्थितीत मनोज जरांगे असलेल्या लिफ्टचा अपघात झाला.
उघडं तर टेन्शन घेऊ नका.
त्यामुळं जरांगेविषयी त्यांच्या समर्थकांनी चिंता व्यक्त केली आहे.
वर घेऊच नका आता. हॅलो, वर नका जाऊन देऊ म्हणा. अरे काहीतरी असेल ना टेक्निकली. नाही नाही नाही, इकडे आहे. काय झालं?
एक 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 या.
सांगायला. विषय.